मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं जुनं आणि पारंपरिक बिनजोड मैदान मित्रांनो आज देसाई फाटी या ठिकाणी भव्य असं बिनजोड शर्यत मैदान मित्रांनो पार पडणार आहे. या मैदानाचं जुनं आणि पारंपरिक असं ऐतिहासिक नाव असल्यामुळे मित्रांनो तुम्हाला माहीत असेल जवळपास बिनजोड शर्यत खेळणारे सर्व टॉपचे नंदी तुम्हाला आजच्या या बिनजोड शर्यत मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलद्वारे आजच्या आपल्या 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. तर मित्रांनो आपल्याला माहीत असेल आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर हाही देखील या बिनजोड शर्यत मैदानासाठी मुंबईमध्ये मित्रांनो निघालेला आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार बकासूरच्या मित्रांनो जवळपास 2 बिनजोड शर्यती होणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला माहीत असेल या बिनजोड शर्यत मैदानामध्ये अतिशय गर्दी असते किंवा नंबर येताना वेळ देखील लागत असतो मित्रांनो, कारण मागच्या वेळेसच्या झालेल्या बिनजोड शर्यतीमध्ये तुम्हाला माहीत असेल जवळपास 3 ते 4 तास आधी खाली बकासूर जाऊन देखील बिनजोड शर्यतीसाठी बकासूरला मित्रांनो नंबर मिळाला नव्हता आणि शर्यत कॅन्सल झाली होती. त्याच्यामुळे मित्रांनो बऱ्याचशा शर्यती या ठिकाणी मित्रांनो कॅन्सल देखील होत असतात, नंबर येत नाहीत. त्याच्यामुळे बकासूरच्या नियोजनामध्ये यावेळेस बदल करून जवळपास 2 शर्यती आहेत, त्यापैकी एक शर्यती मित्रांनो तुम्हाला साधारण 12 ते 2 या दरम्यान मित्रांनो एक शर्यत तुम्हाला बकासूरची पाहायला मिळेल मित्रांनो. त्यानंतर दुसरी शर्यत मित्रांनो 4 नंतर पाहायला मिळेल, कारण 4 नंतरच्या शर्यतीमध्ये मित्रांनो नंबर मिळेल किंवा नाही याची शंका नसते मित्रांनो. बरीच गर्दी असते, नंबर बऱ्याच बैलगाडी मालकांना मिळत नाहीत, बऱ्याच शर्यती कॅन्सल देखील होतात. त्याच पद्धतीचं नियोजन देखील आयोजक मित्रांनो करत आहे, परंतु प्रेक्षकांचा आणि गाडा मालकांचा प्रतिसादही त्या पद्धतीनं लागतो. तसा जर प्रतिसाद मिळाला तर शर्यती लवकरात लवकर होतील, नाहीतर बऱ्याच शर्यती कॅन्सल देखील होऊ शकतात. त्याच्यामुळे मित्रांनो साधारण 12 ते 2च्या दरम्यान एक सकाळची एक शर्यत मित्रांनो तुम्हाला बकासूरची पाहायला मिळेल आणि नंतर 4 नंतर एक मित्रांनो शर्यत तुम्हाला बकासूरची पाहायला मिळू शकते. त्याबाबत मित्रांनो पुढील जी काही अपडेट आपल्याला मिळेल ती तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.